नमो बुद्धाय, जय भीम. तुम्ही उत्सुकच असणार. आपण म्हणतो परिवर्तन, परिवर्तन, परिवर्तन आणि अनेक वर्षांपासून आपण बाबासाहेबांच्या आणि बुद्धांच्या जयंत्या साजऱ्या करत आहोत, महापरिनिर्वाण साजरा करत आहोत, धम्मचक्र प्रवर्तन साजरा करत आहोत. तरी देखील आपल्या मनात ते शल्य असतं, आपल्या मनात ती खंत असते की खऱ्या अर्थाने आपल्याला अपेक्षित असणारं परिवर्तन का घडलं नाही? आणि याचं उत्तर बाबासाहेब त्यांच्या आयुष्यात खूप सुंदर पद्धतीने देतात. बाबासाहेबांचं आपण बघतो बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, की त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक असे महान कामं केलीत, ज्याच्यामध्ये आपण म्हणतो मनुस्मृती दहन, त्यांनी त्यांचा अखंड असा अभ्यास, संविधान निर्मिती, चवदार तळ्याचा सत्याग्रह, काळाराम मंदिराचा सत्याग्रह, राजकीय सुधारणा, या सगळ्या गोष्टी जरी त्यांनी केल्या तरी त्यांनी या सगळ्या गोष्टींचं श्रेय त्यांनी त्यांच्या एका सूत्रामध्ये बांधलेलं आहे. आणि ते सूत्र म्हणजे हे की मी माझ्या आयुष्यात हे सगळं काम करू शकलो ते माझ्या आध्यात्मिक सामर्थ्यामुळे. आणि आज आपण बघतो की ह्याच आध्यात्मिक सामर्थ्यासाठी आपल्याला त्यांचे ध्येय आणि त्या आदर्शांना प्रामाणिकपणे साथ देण्याची गरज आहे. आणि म्हणूनच आपण येत्या 5 ऑक्टोबरला एक धम्म परिचय शिबिर घेणार आहोत. या परिचय शिबिरामध्ये हेच आध्यात्मिक सामर्थ्य वाढवण्यासाठी आपण बाबासाहेबांनी दिलेल्या 3 प्रश्नांचं सखोलतेने चर्चात्मक आणि आचरणात्मक विचार करणार आहोत. ते 3 प्रश्न म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्मच का स्वीकारला? दुसरा प्रश्न म्हणजे की बाबासाहेब आंबेडकरांनी ही जी धर्मांतराची चळवळ निर्माण केलेली होती, ज्याचे शिंग फुंकलेले होते, याचं महत्त्व काय आहे? आणि तिसरा प्रश्न म्हणजे आजच्या क्षणाला या चळवळीच्या संदर्भात असलेल्या आपल्या समस्या कोणत्या आणि त्या समस्यांवर आपण कशा पद्धतीने उपाययोजना करू शकू, तर या संदर्भात आपण या धम्म परिचय शिबिरामध्ये पाहणार आहोत. तर मला आपणास विनंती आहे की अवश्य या आणि या बाबासाहेबांच्या कार्यामध्ये प्रामाणिकतेने साथ देण्यासाठी सजग व्हा. जय भीम, नमो बुद्धाय.
मी बुद्धाचा चेला.